नमस्कार. रमा आणि माहीची भेट होते. रमा माहीला बोलते, का असं केलंस, का तू मला फसवलंस? पण जे माझं आहे ना ते मी मिळवणारच. मी रेवालासुद्धा सांगितलं होतं की माझ्या अक्षयपासून लांब राहा, पण ती ऐकली नाही. शेवटी काय झालं, तिला मिळाली ना तिच्या पापाची फळं. तसं तुझंही होणार आहे. एखाद्यावर प्रेम असतं म्हणून त्याला आपण मिळवणं हे चुकीचं आहे. अक्षय माझा आहे आणि माझाच राहणार. रमा अक्षयची जोडी कधीच तुटणार नाही. आम्ही दोघं कायम एकत्र राहणार. तेव्हा लगेच माही म्हणते, पण अक्षयच्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे, हे बघ रमा अक्षय. तेव्हा रमा म्हणते, असू दे ना, एक दिवस ते माझ्या गळ्यात नक्की येईल आणि अक्षय स्वतः माझ्या गळ्यात घालतील आणि तुला हाताला धरून घराबाहेर काढतील. आता माही घरी येते. घरी आल्यावर तिच्या हाताला थोडं लागलेलं असतं. तेव्हा अक्षय म्हणतो, तुझ्या हाताला लागलं कसं रमा? तेव्हा आता माही खोटं काहीतरी सांगते आणि वेळ निभावून नेते. तर इकडे आता रमा रस्त्याने चाललेली असते आणि एक चोर मुलगा येतो आणि तिच्या हातातली पर्स हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असतो. रमा त्याला चांगलीच मारते, पण शेवटी तो पर्स घेऊन पळून जातो. तेवढ्यात समोरून साई येतो आणि साई त्या चोराला अडवतो आणि त्याच्याकडनं पर्स घेतो, त्याला मारतो आणि ती पर्स रमाला देणार. तेवढ्यात रमा त्याच्या हातातून खेचून घेते आणि निघून जाते. तेव्हा साई म्हणतो, बरोबर आहे तुमचं रमा. रमा, तुम्हाला माझा खूप राग आला आहे ना, माहीत आहे मला, पण माझं चुकलं हो, मला नाही कळलं त्या दिवशी, समजून घ्या मला. तर आता रात्र होते. इकडे अक्षय माहीला म्हणजे खोट्या रमाला बोलत असतो, ती जर माही कुठे मला दिसली ना तर मी तिला सोडणार नाही. रमा अक्षयला वेगळी करायला निघाली काय? माझ्या घरच्यांशी खोटं बोलली, माझ्या संसारात तिने आग लावली होती, मी तिला सोडणार नाही. मला तिचा खूप राग आला आहे, समोर आली ना तर असं वाटेल ना मला तिचा जीव घ्यावा. आता माही ही अक्षयकडे बघतच राहते. अक्षयच्या मनात किती माहीबद्दल सुडाची भावना आहे हे ती बघत असते. तर इकडे आता काळोखातनं रमा एकटीच रस्त्याने चाललेली असते आणि म्हणते, कुठे जाऊ मी आता, मला आता घरसुद्धा नाही आहे, कुठे जाऊ, कुठे राहू, काय करू? तेवढ्यात मागणं काही गुंड येतात आणि तिच्या तोंडावर रुमाल दाबतात, तिला किडनॅप करून घेऊन जातात. आता रमाला किडनॅप करून घेऊन जाणारे ते माहीचे गुंड असतात. तेवढ्यात तिथे साई येतो आणि माहीच्या गुंडांना चांगला चोप चोप चोपतो आणि आपल्या रमाचा जीव वाचवतो आणि रमाला बोलतो, चला माझ्या घरी राहायला चला तो. तेव्हा रमा म्हणते, नाही, मी नाही येणार तुमच्या घरी, तुम्ही सर्वजण खोटी माणसं आहात, कोणीच माझ्यावर विश्वास ठेवला नाही, तुम्ही सुद्धा नाही, मी का तुमच्या घरी येऊ? तेव्हा साई म्हणतो, खरंच माझं चुकलं, मला आता कळून चुकलं आहे की तुम्हीच खऱ्या रमा आहात, पण तुमचा हक्क तुम्हाला मिळवून दिल्याशिवाय मी सुद्धा शांत बसणार नाही. प्लीज प्लीज मला तुमची मदत करू द्या, प्लीज माझ्या घरी चला. त्या दिवशी माझं चुकलं, मला माहीत नव्हतं, पण आता माझं सगळं लक्षात आलं आहे, मला माईने सांगितलं आहे आणि आता मला कळलं आहे की तुम्हीच खऱ्या रमा आहात. आता तुमची आणि अक्षयची भेट घडवल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही, पण प्लीज मला एक संधी द्या तुम्ही. तर आता रमा ही साईच्या घरी राहायला जाईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.